एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्राम दरबार उपक्रमाअंतर्गत नारायणपूर बुद्रुक ग्रामपंचायत कार्यालय ग्राम दरबार उपक्रमाअंतर्गत विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नागरिकांच्या समस्या ऐकून तात्काळ उपाययोजना करण्यात येणार आहे. यावेळी ग्राम दरबारामध्ये गावातील नागरिकांच्या विविध समस्या ऐकून घेतल्या गेल्या. आधार कार्ड, रेशन कार्ड दुरुस्ती, रेशन कार्ड प्रकार, घरकुल योजना, जागेच्या समस्या अशा विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. काही नागरिकांनी रेशन कार्ड असूनही धान्य मिळत नसल्याच्या तक्रारी उपस्थित केल्या. यावर मार्ग काढण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना उपाययोजना करण्याचे निर्देश देण्यात आले. कार्यक्रमाला गट विकास अधिकारी सुहास वाघचौरे, सहाय्यक गट विकास अधिकारी अक्षय भालेराव, तालुका आरोग्य अधिकारी रंगनाथ तुपे, कृषी अधिकारी दीक्षित, विस्तार अधिकारी अशोक घोडके, मधुकर चव्हाण चांदणे, संजय काळे, उपअभियंता अमोल डाहोरे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते, महिला बचत गट राजेश मुंदे, तालुका समन्वयक मिशन महाग्राम प्रिया बन, प्रभाग समन्वयक प्रमिला भाट, कृषी सहाय्यक खोचे, अंगणवाडी पर्यवेक्षक, अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामपंचायत लिपिक मुख्तार शेख, हमीद शेख, अनिश शेख, अल्ताफ शेख, स्वच्छता कर्मचारी करण जमदाडे, अशोक जगधने, इकोत्सव प्रतिनिधी विजय सपकाळ, प्रकाश बकाल, शिवाजी दामोदर, महादेव चांदगुडे यांच्यासह अनेकांची यावेळी उपस्थिती होती. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.